नमस्कार. सत्याला आपल्या बायकोला म्हणजेच मीराला स्वतःच्या पायावर उभं करायचं असतं आणि त्यासाठी त्याला तिच्यासाठी आता फुलाचं दुकान टाकून द्यायचं असतं. त्याने इकडून तिकडून पन्नास हजार रुपये जमा केलेले असतात. आता तो हिशोब मारतो तर त्याला अडीच लाख रुपयाची गरज असते. अडीच लाख म्हटलं तर त्याला दोन लाख रुपयांची आणखी गरज असते. त्यामुळे तो इकडून तिकडून खूप विचार करून आता दोन लाख रुपये कमवण्याच्या तयारीत असतो. तर त्याला अचानकमध्ये कळतं की गणेशोत्सवानिमित्त सायकल चालवण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्या स्पर्धेत पाच दिवस सायकल चालवायची आहे आणि जो पाच दिवस सायकल चालवेल त्याला दोन लाख रुपये बक्षीस मिळणार आहेत. त्यामुळे सत्या आता त्या स्पर्धेच्या ठिकाणी जातो आणि सत्या त्या स्पर्धेत भाग घेतो आणि लगेच मीराला फोन करतो आणि म्हणतो, अगं मीरा, मला ना आता खूप मोठं भाडं भेटलेलं आहे, पाच दिवस मला घरी येता येणार नाही. आता एवढा ऐकताच मीरा म्हणते, काय? त्यावर सत्या म्हणतो, होय, आता तिकडे रेंजसुद्धा नसेल, माझा बहुतेक फोनसुद्धा लागणार नाही. असं बोलून सत्या फोन कट करतो. इकडे मीरा खूपच टेन्शन लागले असते. आजीलासुद्धा आता काय झालं हेच कळत नसतं. आता बाहेरून घरामध्ये निरुपा येते. निरुपा घरात आलेली असते. ती आता तिच्या बेडरूममध्ये जाते आणि बघते तर काय, तिचं कपाट उघडं असतं. कपाट उघडं आहे म्हटल्यावर निरुपा आणखी जवळ जाते आणि कपाटामध्ये इकडे तिकडे शोधाशोध करते. तिला तिची पर्स ही उघडी दिसते. आता पर्स उघडून बघते तर पर्समध्ये काहीच नसतं. आता निरुपाला मोठा धक्का बसला असतो, कारण निरुपाच्या पर्समधील सोन्याचं दागिना म्हणजेच नथ गायब झालेली असते. आता ते बघून निरुपा गोंधळ घालायला सुरुवात करते. केली चोरी, केली चोरी, ह्या पनवतीने चोरी केली. शेवटी त्याने माझ्या कपाटातील सोन्याचा दागिना चोरलाच, आता काय करू मी, असं बोलत निरुपा आरडाओरड करत आता बाहेर येते. हॉलमध्ये आलेली निरुपा आरडाओरड करते म्हटल्यावर आजी आणि मीरासुद्धा बाहेर येतात. आजी म्हणते, काय झालं निरुपा, आता तू भरल्या घरात असा आरडाओरड का करत आहेस? त्यावेळी आता निरुपा म्हणते, काय सांगू सासूबाई, अहो त्या पनवतीने ना माझ्या कपाटातील सोन्याची नथ चोरली आहे. ते ऐकल्यावर आजी म्हणते, अगं काय बोलतेस, तुला काय बोलतेस काय कळतं काय गं? त्यावर निरुपा म्हणते, तुम्हाला काय माहिती सासूबाई, अहो ती पनवती म्हणजे महापनवती आहे आणि त्या पनवतीच्या जोडीला ही डबल पनवती आहे. या दोघांनीच मिळून माझी नथ चोरलेली आहे. कुठे आहे तो पनवती? आत्ताच्या आत्ता बोलव त्याला. हे डबल पनवती, फोन कर त्याला आणि आत्ता बोलव. तो बहुतेक विकायलाच गेला असणार आहे. तो पनवती एक नंबरचा चोरटा आहे आणि खोटारडा आहे. दिसतो तसा नाही आहे तो, तो खूपच महाघातकी असा माणूस आहे. आता हे सगळं ऐकल्यावर आजीला खूपच राग येतो. आजी रागारागान आता निरुपाच्या जवळ जाते आणि तिचं थोबाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, माझ्या सत्याला काही एक बोललेलं मी सहन करू शकत नाही.
आणि माझा सत्या आणि मीरा कधीच चोरी करणार नाहीत. त्यांच्यावर चांगले ते संस्कार आहेत आणि चोर कोण आहे आणि खोटारडं कोण आहे हे मला चांगलं कळतं. त्यामुळे तू सांगायची काही एक गरज नाही. माझा सत्या आला ना की सगळ्याचा न्यायनिवाडा करेल. आता हे ऐकल्यावर निरुपाला धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.